आज आपण बनवणार आहोत kobichi bhaji म्हणजेच व्हेज मंचुरियन. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अगदी कमी साहित्यात रेसिपी सुरू करूयात. यासाठी लागणारे साहित्य, मी एक कोबी घेतलेला आहे, अजून आपल्याला लागणार आहे मक्याचे पीठ म्हणजेच कॉर्नफ्लॉवर, मैदा, आलं लसूण पेस्ट, तंदुरी कलर, मीठ, तांदळाचे पीठ जे ऑप्शनल आहे, लाल मिरची पावडर, 5-6 कट करून घेतलेल्या हिरव्या मिरच्या. मी एक अशा प्रकारे किसणी घेतली आहे, त्याने मी कोबी किसून घेते. ह्याऐवजी तुम्ही कोबी बारीक चिरून पण घेऊ शकता. अशा प्रकारे मी कोबी बारीक किसून घेतलाय. कोबीमध्ये मी ॲड करते कट केलेल्या हिरव्या मिरच्या, 1 चमचा आलं लसूण पेस्ट, 3 चमचे मक्याचे पीठ, अर्धी वाटी मैदा, 2 चमचे तांदळाचे पीठ, अर्धा चमचा तंदुरी कलर, 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा मीठ. हे सर्व हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. कोबीलाच पाणी सुटते, त्यामुळे ह्यामध्ये पाणी ॲड करण्याची गरज नाही. ह्यामध्ये तुम्ही 1 चमचा जिरे आणि ओवा पण यूज करू शकता. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून मी अशा प्रकारे गोळा तयार करून घेतलाय. मंचुरियन तळण्यासाठी मी ऑलरेडी एका कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवले होते. तेल गरम झाल्यावर एक एक मंचुरियन तेलामध्ये सोडूया. तेल गरम झाल्यावर आपल्याला गॅस हा मंद आचेवर करायचा आणि एक एक भजी तेलामध्ये सोडून घेऊया. भजी टाकल्यावर गॅस हा मध्यम आचेवर करायचा आणि 2 ते 3 मिनिटे खालून ब्राउनिश होईपर्यंत भजी तळून घ्यायची. दोन्ही साईडनी छान तळल्यावर भजी काढून घेऊया. बघा तर तुम्ही पाहू शकता भजीला किती छान कलर आलेला आहे, म्हणजेच आपले व्हेज मंचुरियन तयार आहे. अशा प्रकारे दुसरीही सर्व भजी तळून घेऊया. साध्या सोप्या पद्धतीने kobichi bhaji कशी बनवायची हा दाखवण्याचा मी प्रयत्न केला आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा.